सर नमस्ते.
नमस्ते.
नाव आणि पत्ता सांगा सर.
महेश दगडू पाटील, येवलूज, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर.
हां. आपले जे आता गोठा बघतो सर, गोठ्यात जनावर संख्या किती आहे हो?
दोन आहे आणि एक पाडी.
दोन गाई आहे की नाही?
दोन गाय.
दोन्ही पण दुधाचे आहेत का हो?
होय, आता दूध एकीच चालू आहे आणि एक आता बंद केले आता मी.
हां. आता म्हणजे आता बंद आठवले, म्हणजे गाभण आहे ती आता.
आठवलं, होय. आठवलं. गाभण.
किती महिने झाले सर गाभण?
आता एक आहे ती 8 महिन्याची आहे आणि एक 6 महिन्याचे.
हां, 6 महिन्याची.
6 महिन्याचे. करायच्या अगोदर, मिल्क चार्जर चालू करायच्या अगोदर एक 3-4 वेळा भरवली मी, परत ती भरवली नाही, परत रिपीट झाली.
बरं, म्हणजे रिपीट झाली होती परत, का बरं?
काय प्रॉब्लेम, पिशवीला प्रॉब्लेम आहे म्हटले, फॉस्फरसचा प्रॉब्लेम आहे म्हटले.
हां. बरं. हां
मग असं चालू होतं आणि मग मला कळालं की बाबा मिल्क चार्जर इथं असा आहे.
हां
मग मी साबळेवाडीतून मिल्क चार्जर आणलं यांच्याकडून आणि चालू केलं.
हां. बरं.
तर महिना दीड महिन्यातच ती माझ्याला परत आली, म्हणजे रिपीट आली.
रिपीट आली. बरं. हां,
भरवल्याबरोबर काय त्याच्यावर नंतर काय रिपीट झाली नाही, लगेच 3 महिन्यांनी ती गाभच झाली.
म्हणजे आपण मिल्क चार्ज चालू केलं, दोघींना एकदम चालू केलं?
होय होय होय, दोघींना एकदम.
दोघींना एकदम चालू केलं. किती दिवसात हे रिपीटला आली परत?
मिल्क चार्जर चालू केलं
मिल्क चार्ज दिल्यानंतर किती दिवसात माझा आली सर?
एक महिन्याभरात, महिना.
आली.
हो हो हो, आली.
बरं. ह्याच्या अगोदर 3 ते 4 रिपीट झाली होती, आहे का नाही?
3 वेळा भरवलेली. हो हो, रिपीट झाली.
आणि ज्यावेळेला आपण मिल्क चार्ज चालून एक महिन्यानंतर जी भरवली त्यानंतर सर ची परिस्थिती काय?
भरवल्यानंतर काय प्रॉब्लेमच आला नाही तिचा.
बरं
नंतर हा दूध वाढलं तिचं.
बरं. अगोदर दूध किती होतं?
अगोदर दूध हिचं मी पण आणलेली व्यालेली, एक 6 लिटर चालू होतं तिचं.
हां. दूध.
मिल्क चार्जर चालू केल्यापासून रिपीट आलीच आली, म्हणजे माझाला.
हं. हां हां.
खरं दूध पण वाढलं, 4 लिटरनं दूध वाढलं तिचं.
दूध वाढलं.
हो हो हो, एका गाईचं.
बरं. एका गाईचं ह्या आणि पलीकडच्या गाईचं?
आणि ती पण तसंच, ती व्याल्यानंतर तिची वार अडकल्यामुळे दूध कमी होतं, तिचा प्रॉब्लेम होता, घाण पडत होती, सरळ पडत नव्हती.
हां हां हां. बरं. हां.
मग मिल्क चार्जर चालू केल्यामुळं ती 12 लिटरची 16 लिटर आली आणि ती पण रिपीट लगेच आली आणि लगेच गाब पण धरल्या तिनं, गाब पण धरला.
बरं. हां. गाप पण धरलेली. त्यानंतर सर रिपीट आली का हो मिल्क चार्ज दिल्यानंतर?
नाही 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 नाही, एकदाच भरवली, लगेच गाब धरला ती एका टायमाला.
म्हणजे एका टायमातच लगेच.
होय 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 होय, आहे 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 आहे.
म्हणजे एवढी ताकद मिल्क चार्जरमध्ये आहे का सर? हां.
जे त्या गाईचं वार काय होती सर, काय काय झालं त्यावर?
अडकलेली. हा, अडकलेली.
आत अडकलेली. बर,
वासरू बाहेर आल्यानंतर वार काय पडली नाही.
पडलीच नाही.
मग 25 तासांनी वडून काढले त्याची.
बर, हां.
मग घाण वगैरे थायर नाही नाही निघालेली नव्हती.
सगळी निघाली होती का सर त्यावेळेला? बर. मिल्क चार्जर झाल्यानंतर तुम्ही मला मगाशी म्हणला,
हा, मिल्क चार्जर चालू केल्यापासून लगेच 8 दिवसात तिची थोडी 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 घाण पूर्णच निघाली तिची.
हां, किती दिवसात
एक 8-10 दिवसात तर निघाली. होय होय, निघाली.
सगळी घाण आतली क्लिअर झाली?
होय होय.
म्हणजे मिल्क चार्जरनं काय केलं, आतला जो कोटा आहे तो कोटा सगळा स्वच्छ करून दिला.
तो स्वच्छ केला.
म्हणजे आज पण तुम्हाला असं, तुम्ही किती वर्ष झालं सर दुग्ध व्यवसाय गोठा चालू केलाय?
आता 1.5 वर्ष झालं मी चालू केलं, गोटा चालू केला.
ह्याच्या अगोदर तुम्ही सर मामांच्याकडं शेती बघत होता, म्हणजे गोठा व्यवसाय वगैरे सगळं करत होता, तिथं अशी परिस्थिती असायची का हो कधी?
होय होय होय, शेती बघा. गोटा असायचे असायचे.
बर, मुख्य समस्या काय?
मग शेण वगैरे असं पातळ पडायचं, जरा वेगळं काहीतरी खाद्य वगैरे असं किंवा वैरण वगैरे वेगळी झाली, बदल झाला की शेणात बदल व्हायचा, शेण पातळ पडायचं.
बर, हां, जरा बदल झाला चाऱ्यात. हां हां, बर,
तर आता ह्यांना काही घाला तुम्ही, काही घाला म्हणजे वल्ला घाला, वाळका घाला, वेगळं कधी पण शेण काय पातळ पडत नाही, शेण मस्त पडतं, असं पातळ असायचं.
हां, वल्ला घाला. हां हां. अगोदर शेण कसं असायचं गाईंचं? पातळ असायचं.
होय होय
आता शेण बघतोय सर, इथं हे शेण आहे, आहे का नाही? किती घट्ट येते हो?
होय होय, शेण भरपूर म्हणजे होय होय होय
हा, अगदी पॉटी येते, आहे का नाही? आणि ह्या पण आपल्या वासराचं बघतोय सर, एकदम पॉटी पडते, आहे का नाही?
होय, तेलकट असते.
आहे का? म्हणजे तेलकट येते.
होय होय होय, असं पाण्यासारखं असाय आणि चारा त्याच्यात असायचा बारीक बारीक बारीक.
अगोदर कसा असायचो चारा? चारा असायचा म्हणजे किती टक्के वेस्ट जात असं काय वाटतंय तुम्हाला?
होय होय.
वेस्टेज किती टक्के जात?
नाही म्हणलं असं तर ते 50% वेस्टच होतं, 50-60%. हो हो हो.
चाऱ्यातनंच वेस्टेज होतं. आणि आता आपण बघितलं सर, किती लेअर पूर्ण मला आपली कणिक कशी असते ना, कणिक
आता पूर्ण पिठासारखं येते, पिठासारखं. हो हो हा, होय होय,
पूर्ण पचन होते, पूर्ण पचन होऊन पूर्ण येतं.
तशी कणिक येते, पचन होऊन बाहेर
आणि पहिले अपचन होऊन येतं आणि रेबडी यायची.
पूर्ण येते. होय, अपचन होय. आणि माशा भरपूर होत होत्या.
अशी आधी.
माशा, हा.
आता बघतोय का सर, इथं
आता एक कुठं बघा, इथं कुठं माशी कुठं पण दिसते का बघा तुम्हाला?
कुठं नाही. आणि वास नाही, एवढं वास कुठंच नाही.
नाही. होय होय, नाही.
गोट्यामध्ये वासच येत नाही. बर,
माशी एक नाही, ढास नाही.
हां. अगोदर आपण घर इथंच आहे सर, हे घर इथंच आणि इथंच आपण गोठा आहे का नाही?
अगोदर माशा असायच्या, माशा. होय होय होय,
अगोदर माशा घोंगायचं म्हणून तुम्ही इथं दरवाजा कायमस्वरूपी बंद असायचा.
असायच्या. आणि इथंच गार पण आहे आमचे,
बर,
ओके
तिथं पण गार उकिरडा, त्याची पण माशा किती असायच्या, आता काही नाही.
उकिरडा. हां हां. म्हणजे त्या शेणात घाण राहिलीच नाही.
नाही नाही, होय होय होय, पचून येते माश नाही नाही, होय होय.
म्हणजे जे काही शेण येते ते पूर्ण पचून येत असल्यामुळं त्यात माशी बसायचा संबंधच राहत नाही. माशी कधी कुठल्या वस्तूवर बसते हो?
असं पचन न झालेले किंवा आहे
निकृष्ट निकृष्ट.
निकृष्ट.
तसं पडलेलं त्याच्यावर, हा, घाणीवरच असायचं.
हा, म्हणजे घाणीवरच माशी बसते.
होय.
म्हणजे ही शेण ही घाण आहे का हो आता?
नाही नाही, आता नाही काय.
अगोदर जी घाण होती ती आता काय झाली? पोषण गोअमृत तयार झालेलं आहे त्याचं, म्हणजे खत तयार झालेलं आहे.
हो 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 होय,
खरं शेण खत आहे ते 20-25 वर्षापूर्वी जे होतं ते आता तयार झालं.
झालं.
बरोबर.
आहे की नाही?
तुम्ही आता हे वापरल्यानंतर बस तुमच्या उकिंड्यामध्ये काय काय फरक आहे?
त्याला काळे असं त्याला लेअर आलाय लगेच, म्हणजे एक 8-10 दिवसात लगेच त्याचं काळं तयार होते, खत तयार होते.
लवकर कुजतंय, म्हणजे खत असं खत तयार होते त्याचं,
होय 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 होय.
जसं का गांडूळ खत होतं तसं होते काय?
हा, सेम सेम. हो हो हो.
फडफडीत होते अगदी. बर,
आणि पहिलं
पहिलं काय नाही, पहिलं आणि त्याच्यात ते चाराच मिक्स असायचा त्याच्यात आणि हुमणी असायची.
चारा मिक्स आणि हुमणीचं प्रमाण जास्त, हुमणी जास्त
आता हुमणी नाही त्याच्यात, नाही बघायला नाही, अजिबात नाही.
बघायला सुद्धा नाही. बर, असं अगोदर जर असं जर ही जी आहे ही परिस्थिती 20 ते 25 वर्षापूर्वी असायची, आहे की नाही?
हा, असायची त्यावेळी केमिकल्स वगैरे असं काय नसायचं नाही.
वापर नसायचा. म्हणजे आता शेतकऱ्यांनी काय केले, दुधाच्या हव्यासापोटी केमिकलचा अतिवापर करून काय केलं, त्याची पचनक्रिया बिघडवली, आहे की नाही?
वापर केला, बिघडवलं. दूध निघते खरं, पचनक्रिया त्यांची बिघडते.
हां, बिघडलेली.
हो हो.
आता सर आल्यापासून गया ती पलीकडची गाय तर तुम्ही म्हणाला
ते काय उठलं नाही,
नाही नाही, ती
उठलीच नाही.
काय रवत नाही.
एवढी रवत करत्या, त्यांचा फेस पडस तर ती रवत करत्या पडस तर.
हां, फेस पडेपर्यंत रवत करताय, असं कधी होत होतं का हो?
होय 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 होय. नाही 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 नाही.
हां, फेस पडेपर्यंत कधी रवत?
आता हिला जरा मक्का वेगळा झालेला, वाळका मक्का आणि जरा किड होती त्याच्यात, ते मी बघितलं नाही आणि कुट्टी केली आणि घातली.
हां हां हां
जरा पोट खराब झालं तिचं. मग 50 ग्रॅम घालू तुम्ही एका टायमाला 50 ग्रॅम, दोन टाइमचं 100 ग्रॅम घालू.
हां बर
मग जरा पोट खराब झाल्यावर जरा शेण पातळ पडलं तिचं.
हं
ते लगेच मी 100 ग्रॅमचं 200 ग्रॅम केलं, लगेच घट्ट पडलं.
बर,
दुसऱ्या दिवशी घट्ट पडलं, घट्ट आलं.
घट्ट आलं. म्हणजे आपण डॉक्टरला बोलवायची गरज, मिल्क चार्जर म्हणजे डॉक्टर पण तेच आणि मिनरल मिक्सचर पण तेच आणि पोषण पण तेच.
काय गरज नाही, नाही नाही. होय होय होय. तेच तेच तेच.
म्हणजे एक मिल्क चार्जर किती काम करते हो?
भरपूर काम करते, गरज नाही
म्हणजे डॉक्टरला बोलवायचे काय पोट बिघडून नाही ते काय पण होते, फक्त मिल्क चार्जर वाढवायचं.
वाढवायला. हो हो.
तुम्हाला हे फॉर्म्युला कोणी सांगितलं हो?
नाही, मी म्हणजे मी बघितलेला, युट्यूबला बघितलेलं, खरं मी काय एवढं हे केलं नव्हतं.
युट्यूबला बघताय बऱ्यापैकी. बरं, हां
खरं मी बघूया म्हटलं जरा वाढवून काय होतंय.
हां बर,
खरं लगेच दुसऱ्या दिवशी त्याचा रिझल्ट आला.
रिझल्ट आला.
रिझल्ट आला.
तात्काळ काय
आता डॉक्टर आपल्या गोट्यावर येतात का हो सर?
नाही, आता मी भरवलेलं त्यापासून काय बोलवलेलं नाही त्यासनी.
आता
नाही, समस्या राहिल्या नाहीत.
नाही नाही, कायच नाही.
हां
म्हणजे त्याच वेळी भरवतानाच बोलवलेलं त्यांना.
हम्म
काय ताप नाही किंवा काय पोट बिघडले म्हणून काय नाही. जरा काय वाटलं की मिल्कचार्जर वाढवायचं, वाढवून द्या.
हम्म वाढवून द्यायचं, वाढवून द्यायचं. आता ही त्वचा बघतोय सर, किती चमकदार झाले हो.
हा बघा की.
हां,
होय, पहिली केसाची उभी असायची.
कशी अशी चुकचुकीत झाली अगदी, हा तेल लावल्यागत झाली काही.
होय होय होय
एकच नाही, आता कुठली ही जर पाडी बघायला गेलो तर ती सुद्धा अगदी चमकदार झालेली.
होय होय होय.
ही जी आधी केस असायची त्या गाईची आधी केस कशी असायची?
अशी उभी असायची केस, उभी होती हा, मरकी केस.
खडे असायची. बरं, मरकी केस होती ती, ती मरकी केस
आता पूर्ण केस गेल्यात तिची आणि चांगली लव आली तिला.
आहे की नाही?
होय होय.
म्हणजे ती लव कधी येते माहिती आहे का हो सर?
आतली पचनक्रिया व्यवस्थित झाली, पोटात चरबी वाढली झाली.
आणि चरबी वाढली म्हणजे धष्टपुष्ट झाल्यानंतरच आता आपल्या चेहऱ्यावर तेज कधी येते
होय होय. ते चांगले आपले शरीर चांगलं असलं, खायला मिळालं तर होणार ते.
तर ते. आणि लोक म्हणते माहिती आहे का, काय तोंड बारीक करून बसलाय, त्यावेळेला आपली काय झालेली असते, शरीरयष्टी बिघडलेली असते.
होय होय होय. बिघडलेले असतात.
हे गाईचं पण त्याची त्वचा सांगते की बाबा त्याची किती हेल्थ चांगली आहे त्याची, आहे की नाही?
चांगले झाले. होय होय.
आता 4 लिटर एका गाईचं दूध वाढलं सर, एका लिटर दुधाचं किती किंमत आहे हो?
वाढलं. आता जे आहे ना 37 रुपये, 37 रुपये 40 पैसे.
37 रुपये आहे की नाही? 37 गुणिले 4 एका गाईचा आपण हिशोब करू सर, किती रुपये वाढले हो?
हा, होय होय होय.
37 दोन्ही 74, 74 गुणिले 2 150 रुपये पर डे.
74 म्हणजे 150
150 रुपये एका गाईचे वाढलेले आहेत नुसते दुधामागं.
वाढले. हो.
फॅट किती वाढलो?
फॅट भरपूर आहे.
किती?
फॅट 5 फॅट लागते आणि
अरे बापरे.
काय ते 9 SNF.
9 SNF लागते. 9 SNF लागते.
अगोदर फॅट किती लागायचा?
अगोदर 3.5, 3.6 लिहिले तर 4 लागत, त्याच्यावर काही जाईत नव्हतं.
शेवट शेवट म्हणजे ते पण लय लय सुका का चारा असेल तर.
शेवट आजच 10 फॅट आहे.
हा,
10 फॅट आहे.
आज
3, हा आजचं फॅट ते 10 फॅट आणि 10 SNF.
आजचं फॅट 10 फॅट गाईचा.
हो हो, त्यात पाणी घातलं तरी चालते.
म्हशी एवढं झालं म्हशी.
बर, म्हणजे आपण कल्पना तर करू शकतो बाबा गाईचं
हो, आज आणि तिनं 3 लिटर एक्स्ट्रा म्हणजे 3 लिटर दिले, 3 3.5 लिटर दिले तिनं दूध.
दूध पण म्हणजे हो का, असं कधी होते का हो, दूध वाढले की फॅट कमी यायला पाहिजे है की नाही?
होय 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 होय, वाढलं.
आता दूध पण वाढायला लागले आणि फॅट पण वाढायला लागले.
आणि त्यात तिचं बंद करायला लागले मी, तरी पण बंद होईना झाले तिचं.
हां बर, म्हणजे आपल्याला
खाद्य कमी केले पूर्ण, आठवा लागले तिचं.
आठवा आहे, म्हणजे आठवा आहे.
बर, हां, किती महिने झाले आता?
कारण आता 6 महिने, आता 7वा लागणार तिला 29 तारखेला,
बर, म्हणजे तुम्ही बास बास म्हणायला लागले खरं ती डबलच द्या, जास्त द्यायला लागले म्हणजे.
तरी ते वाढायला आले. होय होय. आता तिचं पण कसं झालं, बंद करायला लागलं खरं तिचं दूधच बंद होईना.
हां बर,
15-20 दिवस झाले तिचं खाद्यच बंद केलं, बंद केलं काय नाही.
सगळंच बंद केलं नुसतं फक्त हां, हे आता खाली बघतो हे.
आणि वाळकं फक्त घालू तुम्ही, हरभरा कुट्टी आणि हा सोयाबीन कुट्टी एवढंच घालत होतो तिला, का तर ते दूध बंद व्हा, तिचं दूधच बंद होईना झालं.
हां बर बर बर, बंद व्हावं म्हणून. म्हणजे
मिल्क चार्जर पण मी तिचं कमी केलंय का तर ते कमी होईल म्हणून, तरी पण नाही तिचं.
हां, म्हणजे देनेवाला जब भी देता है ना छप्पर फाड के देता है, म्हणजे तुम्हाला बास म्हणेपर्यंत ते द्यायला लागले.
हो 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 हो.
ही मिल्क चार्जरची ताकद आहे सर. खरं आहे खोटं आहे सर? ह्याच्या अगोदर असं कधी घडलं होतं का हो?
नाही नाही नाही.
हां, तुम्ही
आणि व्याल्यापासून एक 3 महिने दूध देतात फक्त, ही कंटिन्यू दिले तिनं दूध
हां,
सातत्य सातत्य.
अजूनपर्यंत. होय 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 होय.
म्हणजे 2च महिने राहिले आता यायला, आहे की नाही? 2च महिने राहिले यायला.
आणि जर खाद्य घातलं असतं तर आणि ती कंटिन्यू म्हणजे 20 तर दिलंच असतं तिनं दूध, यूज तोपर्यंत दिलं असतं.
हां, म्हणजे येऊ तोपर्यंत आपल्याला त्यानं दूधच दिलं असतं.
होय होय.
म्हणजे तर आपल्या भागातले जे काही दुग्ध व्यावसायिक आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मिल्कचार्जर SCT milk charger अतिशय चांगला आहे आणि लोकांनी त्याचा वापर करावा, त्याच्यामुळे भरपूर फायदे आहेत.
हां हां
हे मी वापरल्यामुळे मला कळालं, नाहीतर मी असं सांगितलं नसतं.
बर बर, म्हणजे तुम्ही
हे लोकांनी वापरावं.
सर आपल्या ह्या जनावरांना जर आपण मिल्क चार्जर वापरलंच नसतं तर काय परिस्थिती झाली असेल?
काय दूध कमी निघालं असतं, त्यांची पचनक्रिया झाली नसते आणि डॉक्टरचा खर्च भयानक झाला असता.
डॉक्टर झाला असता.
होय, आता तिलाच ती वार वडून काढता वेळी तिला जवळजवळ एक 10,000 रुपये खर्च झालेले झाले होते.
झाले होते, तरी सुद्धा ती झाली नव्हती आणि दूध पण कमी आलं होतं,
क्लिअर झाली नव्हती नव्हती आणि ती गाब जाण्याचे चान्सेस कमीच होते तिचे.
कमीच होते, डॉक्टरांनी तसं सांगितलं पण होतं त्यांना.
होय होय, सांगितलेलं.
बरं, आता आपण जर बघायला गेलो सर, बऱ्यापैकी शेतकरी काय म्हणतात, मिल्क चार्जर हे महागड आहे, महाग आहे असं म्हणतात, तर त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
महाग आहे, महाग आहे. नाही नाही, मला तरी वाटत नाही महाग आहे. आता मिनरल मिक्सचर जर वापरायला लागलं, दोन्ही तफावत बघितलं तर तेवढ्यालाच पडायला लागते.
हां हां बरं,
आणि हे तर एक नंबर आहे. ते समस्या दूर होत्या आणि हे चाऱ्याचंच दूध तयार होते.
आणि समस्या सगळ्या दूर होत्या. हां
ते काय बाबा कॅल्शियम वगैरे असं पडते असं काय नाही, कॅल्शियम नाही.
असं काही नाही. हां बरं,
ते मिल्क आपलं बाहेरचं जर हे घेतलं तर ते काय होते, हाडाच ठिसूळ होत्यात हाड.
हां, चरबीचं रूपांतर दुधामध्ये करून देतं, म्हणजे आपण दूध पित नाही तर ती चरबी पितो आपण, आहे का नाही?
दुधामध्ये नाही, चरबीच पाहिजे. हो हो हो,
म्हणजे दुधा जनावरचं शोषण करून आपण दूध काढायला लागलो त्याचं.
दूध काढतो दूध हा नाही, आणि शेण व्यवस्थित पडायला लागले.
आता काय व्हायला लागले आणि त्याची त्वचा म्हणजे तब्येत सुद्धा सुधारायला लागली.
हा, तब्येत सुधारायला लागली.
असं कधी झालं होतं का सर? तब्येत पण सुधारत्या, दूध पण वाढतंय, फॅट पण वाढतंय, शेण पण घट्ट येतंय, म्हणजे सगळं सगळं सुरळीत चाललंय.
नाही नाही, हिची तब्येतच होत नव्हती. नाही नाही. हो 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 हो, सगळं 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 सगळंच
मिल्क चार्जर एक पण त्याचा फायदे किती?
फायदे एकच प्रोडक्ट आणि 100 फायदे त्याचे, आहे का नाही?
फायदे भरपूर. हो हो हो. सकाळी आले की इथनं जरा दार उघडले की उठायचे ते, सगळे चिकलून ठेवायचे.
बरं, पडदेशी उठायच्या. हां,
आता सकाळी दार उघडलं तरी काठी मारून उठवायला लागते त्यास.
का बरं?
बसलेले असतात रवत करीत एकसारखे.
रवत चालत असं शांत असे त्यांची, आहे का नाही?
हो हो, शांत. हो हो हो.
अशी शांत जनावर तुम्ही कधी बघितली होती का हो?
नाही नाही, म्हणजे हे वापरायच्या अगोदर तर मी काय बघितलेलं नाही.
कशी असायची आधी जनावर? कशी असायची आधी जनावर?
जरा दार उघडले अशी एक चिडचिडपणा किंवा असा रखरखीपणा असायचा त्यांच्यासारखा.
हां बरं, आता शांत झाली.
शांत झालं,
म्हणजे राम सर म्हणतात बघा, त्याचं आत्मा शांत केला मिल्क चार्जरनं, काय केला त्या जनावराचा आत्मा शांत केला, आहे का नाही?
शांत. हो हो हो, आत्मा शांत केला केला. हो हो.
बरं, दुग्ध व्यावसायिक शेतकरी आता फायद्यात आहेत का हो सर? तुम्हाला काय वाटतंय?
नाही
आहेत का फायद्यात? म्हणजे जेवढे येते तेवढं सगळं त्या खाद्याला जाते म्हणा किंवा डॉक्टर, आहे का नाही?
नाही नाही, सगळं त्या दुधाला जाते, ह्याला खाद्यालाच जाते, डॉक्टरला जाते. हो हो.
हे जर सगळ्या शेतकऱ्यांनी एक तुमच्याकडनं अनुभव घ्यायचा असेल तर काय सांगाल तुम्ही त्यांना?
SCTचा एक नंबर वापर केलाच पाहिजे लोकांनी, मिल्क चार्जर.
हां बरं,
त्यामुळं फायद्यात येणार शेतकरी, फायद्यातच येणार आहे, समस्या दूर होणार.
सगळ्या आणि सगळ्या समस्या दूर होणार. सर, आता आपण इथं हे शेण आपण काय करतो, इथं पाठीमागे इथं गोबर गॅससाठी हे केले आहे का नाही?
गोबर गॅस केलेला आहे. होय होय
ह्या ओलात आपली गोबर गॅससाठी शेण खाली जाते, मूत्र वगैरे पाणी वगैरे सगळे ह्यातच जाते, आहे का नाही?
होय होय, सगळे जाते त्याच्यात.
तर अगोदर गॅस किती तयार व्हायचा आणि आता किती गॅस तयार होतो?
अगोदर थोडा असायचा, आम्ही काय दोनच लोक, खरं पुरत नव्हतं ते.
हां हां बर, कमी पडायचा.
आता कमी पडायला, आता पाणी वगैरे तापून जेवण वगैरे होऊन बाहेर शेण पडते आता.
हां, म्हणजे अगोदर तिथं काय पडायचं ते म्हणजे हे पूर्ण हे पडायचं, वेस्टेज पडायचं.
तर हो, वेस्टेज पडायला.
आता गॅस शिल्लक राहिल्यामुळे ते शेणच बाहेर पडायला लागले.
आता गॅस शिल्लक राहून शेण बाहेर पडते. होय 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 होय,
म्हणजे मिल्क चार्जर वापरल्यामुळे त्याला पौष्टिकपणा एवढा आला की त्याने गॅस सुद्धा एवढा भरपूर तयार केलाय.
आला गॅस. होय होय होय,
ह्यातलं सगळं अगदी सहज लक्षात येते.
लक्षात.
आपण हे जे शेण बघतोय सर, अगोदर शेण कसं असायचं?
होय. असं पातळ असायचं.
हो काय, हो काय, हे अगोदरचं शेण आहे, आहे का नाही?
हा, होय होय.
आणि हे आता मिल्क चार्जर वापरल्यानंतरचे शेण आहे.
हे हा, हे इकडलं सगळं ते आत्ताच आहे.
हो काय, हे आता पोवाटी पोटी यायला लागली. आधी अशी येते होती का हो सर?
होय. नाही नाही,
हो काय, अशी पोवाटी येते सगळी. जे काय जर्सी देशी गाईचं जसं असं येते, आहे का नाही?
देशी गाईसारखं. होय होय.
मिल्क चार्जर तुम्हाला माहिती कशी कळाली सर?
माहिती मी फेसबुकवर बघितलं.
बरं, हां
फेसबुकवरनं पुण्यात नंबर, मुंबईमध्ये पुण्यात फोन लागला,
हां
नाशिक.
नाशिकला.
हां,
त्याच्यानंतर त्यांनी नंबर यांचा दिला, सरांचा.
सरांचा, हां, पवार सरांचा, हां.
हा, पवार.
पवार सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एक सर.
नमस्कार. कृष्णा शामराव पवार, राहणार सावळीवाडी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आपलं हे शेतकरी मार्गदर्शन केंद्राचं नाव आहे शिवशक्ती ॲग्रो. मोबाईल नंबर आहे 8788130837.
Okay sir, okay, thank you, best of luck sir.
त्या धोरणात. Thank you.